नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सातपूर गोळीबार प्रकरणातील आणि अंबड पोलीस ठाणे येथील खंडणीच्या गुन्ह्यात फरार असलेला सराईत आरोपी अंबड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पथकातील अधिकारी अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम, पोलीस नाईक भूषण सोनवणे यांना मिळालेल्या माहितीने खंडणी आणि फायरिंगमधील फरार आरोपी सनी उर्फ ललित विठ्ठलकर हा अंबिका टेक्स्टाईल, आडगाव, नाशिक येथे असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. सदर आरोपीता विरोधात त्र्यंबकेश्वर, सातपूर, अंबड आणि नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त पोलीस आयुक्त संदीप मिटके, शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रवीण बोडके, योगेश चव्हाण, पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, महिला पोलीस अंमलदार सविता कदम तसेच सहाय्यक महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक तारडे, तांत्रिक विश्लेषण विभागाचे सहकार्य लाभले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.